आगामी लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur Loksabha मतदारसंघातून श्रीमंत shahu maharaj chatrapati यांना उमेदवारी देत महाविकास आघाडीने महायुतीसमोर मोठं आव्हान निर्माण केलं आहे. महाविकास आघाडीने छत्रपती घराण्यात उमेदवारी दिल्याने महायुतीने देखील नवीन खेळी खेळली आहे. शाहू महाराजांविरोधात भाजप नेते Samarjeet घाटगेंना उमेदवारी देत नवीन रणनीती आखल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे जरी कोल्हापूरची जागा शिवसेनेला गेली तरी समरजित सिंग घाटगे यांना शिवसेनेतून उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यासाठी घाटगे तयार होतील अशी शक्यता आहे. विद्यमान खासदार sanjay mandalik यांच्याबद्दल मतदारसंघात असलेल्या नाराजीमुळे त्यांचे तिकीट कापले जाईल अशी चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होती. सध्या एकीकडे मंडलिक आपणच पुन्हा उमेदवार असल्याचं सांगत असले तरी दुसरीकडे मात्र कोल्हापूरच्या जागेबाबत वरिष्ठ पातळीवर अनेकांनी samarjit ghatge यांच्या नावाला पसंती दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जागा वाटपात ही सीट कोणाला जाणार यावर samarjit ghatge कोणत्या चिन्हावरून निवडणूक लढवणार हे ठरवण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जागा वाटपावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीत मोठा पेच निर्माण झालाय. जागा वाटप अद्याप निश्चित झाले नसले तरी भाजप जास्तीत जास्त जागा लढवण्यावर ठाम आहे. यामुळे मित्र पक्षातून नाराजीचे सूर उमटत असून दिल्ली दरबारी बैठकांचं सत्र सुरू आहे. या बैठकीत Kolhapur Loksabha मतदारसंघाबाबत देखील चर्चा झाली असल्याची माहिती मिळते. भाजपाकडून Kolhapur Loksabha मतदारसंघ आपल्या ताब्यात घेऊन येथे उमेदवार बदलण्याच्या हालचाली जोरात सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीने Kolhapur Loksabha मतदारसंघातील छत्रपती घराण्यातून शाहू महाराजांना उमेदवारी देत मास्टर स्ट्रोक मारलाय. छत्रपती घराण्यातील उमेदवार उभा केल्याने महायुतीसमोर तगडं आव्हान निर्माण झाले आहे. यामुळे भाजप आता छत्रपती घराण्याला तोडीस तोड उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. या ठिकाणी शाहू महाराजांच्या विरोधात छत्रपती राजर्षी shahu maharaj यांच्या जनक घराण्यातील कागलमधील समरजित सिंग घाटगे यांना उमेदवारी देऊन एक नवीन रणनीती महायुती आखत आहेत. Kolhapur Loksabha मतदारसंघात विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे sanjay mandalik आहेत. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर sanjay mandalik यांनी ठाकरेंची साथ सोडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हात धरला आहे. मात्र गेल्या पाच वर्षात sanjay mandalik मतदारसंघात दिसलेच नाहीत असं म्हणत अनेक मतदारांनी नाराजी दर्शवली. तसेच भाजपाने केलेल्या सर्वेक्षणामध्येही विद्यमान खासदाराच्या विरोधात नकारात्मक वातावरण दिसल्याचे उमेदवार बदलाच्या हालचाली करत आहेत. दुसरीकडे या जागेवर शिवसेनेने दावा सांगितला असून या जागेवरून आपणच उमेदवार असणार असा विश्वास sanjay mandalik यांनी व्यक्त केलाय. मात्र भाजप ही जागा आपल्या ताब्यात घेऊन या जागेवरून समरजित सिंग घाटगे यांना उमेदवारी देणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. केंद्रीय पातळीवर समरजित सिंग घाटगे यांच्या नावाला पसंती मिळत असून येत्या दोन ते तीन दिवसात महायुतीकडून जागा वाटप आणि उमेदवार जाहीर करण्यात येणार आहेत. दरम्यान या संदर्भात समरजित सिंह घाटगेंनी यावर प्रतिक्रिया देणं टाळले असून आपण भाजपाचा प्रोटोकॉल पाळणारा व्यक्ती असल्याचे म्हणत सध्या त्यांनी या विषयावर मौन बाळगले आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.